मंगळवार दहा जून दोन हजार पंचवीस. मत्तयकृत शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणा गेला तर तो खारटपणा त्याला कशानेही आणता येईल? पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसाच्या पायाखाली तुडवले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. तुम्ही जगाचा प्रकाश आहात. डोंगरावर वसलेले नगर लपू शकत नाही. दिवा लावून मापाखाली ठेवत नसतात, दिवटणीवर ठेवतात, म्हणजे तो घरातल्या सर्वांना प्रकाश देतो. त्याचप्रमाणे तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की त्यांनी तुमचे सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचा गौरव करावा. चिंतन. परमेश्वराची वचने ही विश्वसनीय आहेत व तो नेहमी आपल्या दिलेल्या वचनाला जपतो. ख्रिस्ती म्हणून आपणही त्याचे हे गुण अंगीकारत आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाचे जीवनमार्ग उजळणारा प्रकाश व्हावे ह्यासाठी आजची शास्त्रवचने आपल्याला आव्हान करीत आहेत. आजचे पहिले वाचन हे परमेश्वराच्या विश्वासार्हताची खात्री देते. तसेच ख्रिस्त जो आपल्या सर्व प्रश्नांसाठी एकमेव अंतिम उत्तर आहे, त्या त्याच्या पुत्रात परमेश्वराच्या वचनाची पूर्तता झाली आहे ह्याचा उलगडा करते. तर शुभवर्तमानात येशूच्या शिष्यांना पृथ्वीचे मीठ व जगाचा प्रकाश संबोधलेले आहे. आज जगाला खऱ्या प्रकाशाची गरज आहे, जो त्याला संघर्षातून आणि पापांच्या अंधारातून पित्याच्या प्रेमाने आकर्षून घेत गौरवाच्या खऱ्या तेजाकडे नेईल. ख्रिस्ताच्या प्रेमाचा व सेवेचा प्रकाश सर्वत्र पोचण्यासाठी आज आपल्याला उपासना आमंत्रण करीत आहे. दिवसेंदिवस जीवनाच्या सर्वच पातळीवर विश्वासार्हता लोप पावत असलेल्या आजच्या युगात ख्रिस्ताचे सच्चे अनुयायी म्हणून व्यवहारात नेहमी दिलेल्या वचनाला जाण्यासाठी, त्याद्वारे मिठाप्रमाणे मानवी जीवनातील चव व चांगुलपणा टिकवून ठेवण्यासाठी आजची उपासना आपल्याला आव्हान करीत आहे. त्याचप्रमाणे आपल्या सद्गुणांचा प्रकाश समाजात सर्वत्र पसरावा, त्याद्वारे अनेकांच्या अंधारमय जीवनात प्रकाश उजळावा व आपल्या सत सत्वर्तनाने ख्रिस्ताच्या प्रकाशाची जगाला ओळख व्हावी म्हणून आज आपण प्रार्थना करूया.